दरम्यान चैत्र एकादशीचा सोहळा अवघ्या काही तासाने येऊन ठेपलेला आहे आणि अशातच चंद्रभागेवर शेवाळ, जलपर्णी आणि अस्वच्छतेची चादर ओढली गेली आहे. परिणामी पंढरपुरात येणाऱ्या वारकरी भक्तांना अस्वच्छ पाण्यामध्ये स्नान करावं लागतंय आणि त्याचमुळे चंद्रभागा कधी निर्मळ होणार हा प्रश्न सातत्यानं विचारला जातोय. एकंदरीतच चंद्रभागेच्या प्रदूषणाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
माझी बहीण चंद्रभागा करीत असे पापभंगा. जी चंद्रभागा पापभंग करती तीच चंद्रभागा आता पापानं किंवा घाणीच्या साम्राज्यानं व्यापून गेलेली पाहायला मिळते. आता आपण आहोत चंद्रभागेच्या तीरावर. उद्या खरं तर चैत्री एकादशीचा सोहळा येऊन ठेपलाय आणि या एकादशीसाठी अनेक येणारे पंढरपुरातील भाविक चंद्रभागेचे स्नान करत असतात. मात्र हे स्नान करत असताना अशुद्ध असे जे चंद्रभागेचं पाणी आहे या पाण्यामध्ये भाविकांना स्नान करावं लागतंय. संपूर्ण चंद्रभागेवर खरं तर शेवाळ्याची चादर ओढली गेली आहे आणि अशातच घाण, दुर्गंधी याचा सामना करत भाविकांना तीर्थ म्हणून हे चंद्रभागेचं पाणी मुखी घ्यावे लागते, डोईवर घ्यावे लागते. त्यामुळं आरोग्याचा प्रश्न खरं तर भाविकांचा या ठिकाणी निर्माण होतोय आणि याच प्रश्नांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. चंद्रभागेच्या शुद्धीकरणासाठी सेवर ट्रीटमेंट प्लांट खरं तर चंद्रभागेच्या पात्रामध्ये उभा करणार आहेत. यासाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च केला गेलाय, मात्र हा सारा खर्च पाण्यात गेलेला दिसून येतोय. नमामी चंद्रभागासारख्या योजना देखील आज कागदावरच आहेत. त्यामुळे निश्चितप्रमाणे चंद्रभागा अस्वच्छतेच्या विळख्यात कायमस्वरूपी पडलेली दिसते. हीच चंद्रभागा अस्वच्छतेच्या विळख्यात येऊन विळख्यातून बाहेर पडून नक्की मोकळा श्वास कधी घेणार, निर्मळ अशा चंद्रभागेचं पाणी भाविकांना कधी मिळणार, हाच प्रश्न आता चैत्री वारीच्या निमित्ताने पुन्हा पुन्हा समोर येऊ लागलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.